नमस्कार, पुन्हा एकदा sarala family vlog या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा जो पाण्याचा माठ आहे हा कसा क्लीन करायचा तो बघणार आहे. तर video शेवटपर्यंत पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला सर्व गोष्टी समजतील. तर हा जो माठ आहे ना, हा माझा 2-3 वर्षापूर्वीचा आहे. त्याच्या अगोदर मला माठ हे टिकत नव्हते. उन्हाळा संपत आला की माझा माठ फुटला असंच होत होतं. पण हा माठ मला भरपूर वर्ष टिकलेला आहे आणि तो जो कडाने पांढरा झाला आहे ना, तो जास्त वर्षाचा असल्यामुळे आणि पाण्यातले क्षार असतात ना, त्यामुळे तो पांढरा झालेला आहे. तर आता माठ क्लीन करण्यासाठी माठातलं पाणी काढलं आहे. एका बादलीमध्ये मी पाणी घेतलं आहे चांगलं आणि त्या पाण्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि एक स्वच्छ असा मस्त रुमाल घेतलेला आहे आणि त्या रुमालाने आपल्याला हा माठ जो आहे ना चांगला क्लीन करायचा आहे. आपण जे फ्रीजमधलं पाणी पितो ना, त्यापेक्षा माठातलं पाणी पिलेलं कधीही चांगलं आणि बेस्ट असतं आणि शरीराला पण खूप चांगलं असतं. आणि माठ घेताना पण काय काळजी घ्यायची, तर जो रंगीत माठ असतो, कलरचा माठ असतो तो घ्यायचा नाही. कुंभाराकडून काळा आणि भाजलेला माठ घ्यायचा आहे, जो मातीचा असतो तो. तर हा माठ आपला तोच आहे. आणि लई मोठा घ्यायचा तर छोटा का होईना तुम्ही माठ घेत जा. आणि माठ काय करायचं आहे की माठामध्ये जेव्हा आपलं पाणी संपतं ना, तर ते पाणी आधी काढून घ्यायचं आहे. माठ चांगला स्वच्छ 2 पाण्याने धुवायचं आहे आणि मग नंतर दुसरं पाणी त्यामध्ये गाळायचं आहे. की त्यामुळे माठात जास्त दिवसाचं पाणी असल्याने काय होतं, माठाला शेवाळ येते आणि मग शेवाळ आली ना, त्यामुळे तो माठ काय होतो, खराब होतो. आणि थोडेसे असे जे बारीक जर्म्स किटाणू असतात जे आपल्या डोळ्याला पण दिसत नाही, असे ते माठाला लागतात. आणि जास्त दिवसाचं पाणी पण माठातलं वापरायचं नाही आहे. शक्यतो रोजचे रोज माठ हा पाणी, जुनं पाणी काढून नवीन पाणी त्यामध्ये गाळून चांगलं व्यवस्थित गाळून टाकायचं आहे. तर हा जो माठ मी क्लीन करीत आहे ना, तर माठामध्ये पाणी घेतलं आहे. आणि हा माठ काय होतं, जरा नवीन असला तर तो हाताला आपल्याला असं खरबुडा असतो आणि हाताला असं टोचतं, वरखडे वाटतात त्याच्यामुळं. तर आपण माठ नेहमी क्लीन करताना चांगलं स्वच्छ कापड घ्यायचं आहे आणि कापडमध्ये ठेवून घासणीचा सुद्धा वापर करायचा नाही, कारण त्यामध्ये घासणीचे कण अडकू शकतात. तर फक्त कॉटनचं कापड घेतलं आहे आणि त्याने मी असं आतून चांगलं चोळून घेत आहे सगळ्या बाजूंना. आणि बघा कसं पाणी आलेलं आहे, असं हिरवं हिरवं पाणी दिसतं शेवाळ शेवाळवाणी. कारण हा माठ जो आहे ना आता आपला, तर बरेच म्हणजे महिना झाला आहे तसा मी क्लीन केलेला नाही. तर म्हटलं चला आता क्लीन करू आणि video पण बनवू आणि आपल्या ताईंना पण सांगूया. आणि आपण ही थोडीशी खबरदारी घ्यायला हवी, कारण हे जे पाणी आहे आपलं जीवन आहे आणि चांगलं पिलेलं सगळ्यात बेस्ट असतं. थोड्याशा टिप्स जर फॉलो केलं तर माठातलं पाणी सगळ्यात बेस्ट. फ्रीजचं पाणी कधीही पिऊ नका, माठातलं पाणी पिशाल ना तेवढं चांगलं उन्हाळ्यामध्ये.
कारण माठातलं पाणी आहे का, त्यामुळे शरीराला कोणताही त्रास होत नाही. आणि फ्रीजचं पाणी शक्यतो जास्त पिणं टाळा तुम्ही. आणि ह्या पद्धतीने जर तुम्ही माठाचा वापर केला ना, तुम्हाला थंड असं गार पाणी माठातलं प्यायला भेटेल. तर video शेवटपर्यंत बघा नक्की काय करायचं आहे ते. आता माझा माठ जो आहे ना आतल्या बाजूनं चांगला क्लीन झालेला आहे आणि मी अगोदर आतल्या बाजूनच क्लीन केलेला आहे आणि मीठ टाकलेलं आहे पाण्यामध्ये. तर मिठाने काय होतं की जे सगळं मीठ कसं असतं सगळी घाण काढून घेतं, जेवढी काय घाण असेल ना तेवढी निघून जाते. तर तुमच्याकडे जाड मीठ असलं तर जाड टाका, माझ्याकडे बारीक मीठ होतं तर मी बारीक मीठ टाकलेलं आहे आणि चांगलं स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि आता बाहेरच्या बाजूनं पण मी कापडाने ते जो रुमाल आहे ना त्या रुमालाने चांगलं व्यवस्थित धुवून चोळू चोळू घेत आहे, एकदम हलक्या हाताने पण, नाही तर जायचा माठ फुटून, असं नको व्हायला. दर महिना 2 महिन्याला आपण हा माठ ह्या पद्धतीने धुतलाच पाहिजे चांगला व्यवस्थित बाहेर. आणि तसं जेव्हा आपण पाणी गाळतो ना त्यावेळेससुद्धा काय करायचं आहे, चांगला हात घालून व्यवस्थित चोळून असं नाही का खंगळून घ्यायचं आहे पाण्याने, की त्यामुळे काय होईल माठ आपलं जे शेवाळ वगैरे असतं पाण्याचं आलेलं ते राहत नाही, निघून जातं. आणि माठातलं पाणी आता हे बघा मी पण चांगलं आता आतून बाहेरून सगळं एकदम चांगलं क्लीन केलेलं आहे माठ, अजिबात आता कुठं घाण राहिलेली नाही आहे. आणि हा माझा 2-3 वर्षापूर्वीचा माठ आहे, त्यामुळे तुम्हाला थोडासा पांढरा पाहायला म्हणजे दिसत असणार आहे. आणि मी हे जो केला आहे ना बाहेर घेतला म्हणजे व्यवस्थित चांगला क्लीन करता येईल, चांगला झटकवला आणि वरती उन्हामध्ये नेऊन चांगला कोरडा करायचा आपल्याला त्याला. आणि कोणतीही पिण्याची भांडी असू द्या ती का उन्हामध्ये आठवड्यातून एकदा तरी चांगली उन्हात वाळवलीच पाहिजे. माठ हा मातीचा बनलेला असतो आणि मातीमध्ये भरपूर असे मिनरल्स असतात आणि माठामध्ये पाणी ओतल्यावर ते माठातले जे मिनरल्स असतात ते पाण्यामध्ये मिसळतात आणि ते शरीरासाठी खूप चांगले असतात. त्यामुळे चय अपचय ह्या क्रिया आपल्या सुधारते आणि उन्हाळ्यामध्ये जो उष्माघाताचा त्रास असतो होत नाही माठातलं पाणी पिल्यामुळे. त्यामुळे तुम्ही माठातल्या पाणी पिण्याची जास्त सवय लावा आणि फ्रीजचं पाणी पिणं टाळा. त्यामुळे आपला घसा कोरडा पडतो आणि सर्दी वगैरे होते. तर माठातलं पाणी कधीही बेस्ट असते पिण्यासाठी आणि मुलांनासुद्धा तीच सवय तुम्ही लावत जा. सुईचा ठेवलेला आहे की त्यामुळे काय होईल आतमध्ये ऊन जाईल आणि सगळा माठ जो आहे चांगला उन्हाने वाळेल. आणि आता याला मी खाली घेऊन जात आहे आणि मग चांगलं स्वच्छ धुवून त्यामध्ये पिण्यासाठी पाणी भरणार आहे. आणि आजचा हा video खूप असा महत्त्वाचा आहे, तर म्हटलं चला आपल्या ताईंना शेअर करूया. तुम्हाला सुद्धा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि हे बघा चांगले पिण्याच्या पाण्याने मी हा माठ आता पुन्हा एकदा धुवून घेत आहे. ह्या पद्धतीनं हात म्हणजे त्याच्यात कसं हाताने चोळलं ना की काय होतं त्यातले जे आहे ना धूळ वगैरे निघून जाते. आणि माठाच्या खाली जो माठ आपला पाझरतो असतो ना तर तेव्हा एक ती पण बादली आहे ती पण चांगली स्वच्छ धुवून घेतली, उन्हात वाळवली आणि ती पण ठेवली आहे. आणि आता हे बघा गाळणी आहे, गाळणीतून पाणी गाळत आहे मी हांड्यातलं.
आता हे सगळं पाणी मी माठामध्ये गाळून घेतलेलं आहे आणि 2 हांड्याचा माठ आहे आपला, तर ह्या माठामध्ये 2 हांडे बसतात. आणि आता हे पाणी थंड होण्यासाठी काय करायचं आहे, तर हे आपलं हे जे माठ आहे ना, ह्या माठाच्या कडेला का एक मी काय करत असते, कापड घेत असते कॉटनचं, किंवा माझ्याकडे एक टॉवेल आहे, टॉवेल, तर तो काय केलेला आहे मी ते माठ ओला करत असते. तर बघा हे जे आहे ना टॉवेल, तर हे घेतलेलं आहे मी आणि याला आता चांगलं पाण्यातून म्हणजे काय केलेलं आहे मी त्याला अगोदर चांगलं स्वच्छ धुवून घेतलं आहे, ते मी काय व्हिडिओमध्ये दाखवलेलं नाही आहे. उन्हामध्ये वाळवला आणि जसं उन्हाळा चालू आहे ना तसं मी कापड त्याला बांधते, एकदम कडक उन्हामध्ये त्याला वाळून घेतलं आहे की त्यामुळे त्याला असे बारीक किटाणू बुरशी वगैरे काही लागायला नको. आणि मग त्याला पुन्हा पाण्यातून ओलं करून घेतलेलं आहे आणि ओला केला आणि ह्या बघा अशी घडी घातलेली आहे आणि ह्या पद्धतीने माठाला गुंडाळलेला आहे. आणि आता याच्यावर जर जे टॉवेल आहे ना तो सुकला की पुन्हा त्यावरती थोडंसं पाणी ग्लासाने ओतायचं आणि ह्या पद्धतीनं पाणी खूप असं मस्त थंडगार होतं पिण्यासाठी. तर नक्की तुम्ही ह्या पद्धतीने करा. आणि तुम्हाला आजचा हा video कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. video आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि जर तुम्हाला महत्त्वाचं वाटलं असेल तर नक्की शेअर पण करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि video पाहिल्या.